नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. तुकाराम महाराजांचा एक फार छान अभंग आहे, रसाळ आहे. तुका म्हणे सोपी केली पायवाट उतरावया. म्हणजे जो काही मार्ग आहे तो संतांनी आम्हाला सोपा कसा करून दिला आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला ही पुढची वाटचाल कशी सोपी आहे. राज ठाकरे यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांची पायवाट सोपी करून टाकली आहे आणि त्याच्याबद्दल भाजप, एकनाथ शिंदे आणि अजित पवार राज ठाकरेंना धन्यवाद देते. अडचण अशी होती की आत्ता ज्या महानगरपालिका, नगरपालिका आणि बाकी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या 4 महिन्यात घ्या असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे. उर्वरित महाराष्ट्राचा फारसा विषय नाही, पण Mumbai पट्ट्यातल्या एक साधारणतः 9 महानगरपालिका अशा आहेत की ज्याच्यावर प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या शहरी मतदार तिथे असल्यामुळे राज ठाकरेंचा किंवा थोडंसं असं म्हणूयात आपण हिंदुत्ववादी मतांचा किंवा मराठी मतांचा असं जरा वेगवेगळे नाव येते, पण जसं ग्रामीण म्हणून एक मतदार असतो त्याच्यापेक्षा एक वेगळा मतदार या 9 महानगरपालिका आहेत Mumbai च्या पट्ट्यातल्या. या सगळ्या ठिकाणी राज ठाकरे हा एक अडथळा होऊन बसलेला होता की नेमकं म्हणजे करायचं का, की यांना कुठल्या ह्याच्यात म्हणजे कुठला मतदार यांच्या पाठीशी जाईल किंवा हे कोणाची मतं खातील, असा एक सगळा गोंधळाचा विषय होता. आणि शक्यता अशी होती की राष्ट्राच्या पातळीवरती, राज्याच्या पातळीवरती स्पष्टपणे वेगळा विचार लोक करतात, त्याच्यामुळे एक जो असलेला राज ठाकरेंचा सुद्धा मतदार तो त्यावेळेस लोकसभेसाठी आणि विधानसभेसाठी म्हणून दुसरा विचार करू शकतो, जसा त्यांना केला. आणि त्या पद्धतीने तेव्हा त्यांनी काँग्रेसला बऱ्यापैकी म्हणजे महाविकास आघाडीला 31 जवळपास जागा निवडून दिल्या. पण नेमकं उलट राज्याच्या पातळीवर विचार करताना ह्या सगळ्या मतदारांनी भरभरून असं मतदान महायुतीच्या बाजूने टाकलं. या दोन्ही ठिकाणी राज ठाकरेंना जागा नव्हती, तिथं निवडणूक त्यांनी लढवलीच नव्हती लोकसभेची. ह्या निवडणुकीमध्ये त्यांचं अतिशय हाल झाले समजा. पण आता जी शक्यता अशी होती की महानगरपालिकांच्या निवडणुकामध्ये विशेषतः Mumbai पट्ट्यातल्या एक मोठा फटका त्यांच्यामुळे जे काही राजकीय समीकरण आहेत कशाही पद्धतीने, जास्त करून तर तो सत्ताधारी आघाडीला बसेल, पण ते बाकीच्या विरोधकांना बसू शकतो, म्हणजे अनप्रिडिक्टेबल, काय करावं हेच कळत नव्हतं. स्वतः राज ठाकरे यांनी ज्या पद्धतीने पाकिस्तानवर केलेल्या एअर स्ट्राईकबद्दल सैन्याच्या बाबतीतली टिप्पणी करून हे स्पष्टपणे त्यांच्याही मतदारांना सांगून टाकलं की मी काही नेता म्हणून कुठल्याच पात्रतेचा नाही, लायक नाही, तुम्ही मला मतदान द्यायची काही गरज नाही, तुमचं मतदान वाया जाणार आहे, तेव्हा तुम्ही तुमच्या मनानं जिथं मतदान करायचं ते करा, पण मला देऊ नका.
राज ठाकरेंच्या वक्तव्याचा दुसरा काहीही अर्थ निघत नाही. आत्ता होऊ घातलेली 4 महिन्यातली ताजी ताजी ही निवडणूक जी तोंडावरती होती, आम्ही आवर्जून तुम्हाला महाराष्ट्रापुरता संदर्भ सांगतो, हे विसरा जगभरात काय चाललं आहे, देशामध्ये काय चाललंय, आता POK आपल्या ताब्यात येणार की नाही, हा देशाच्या पुढचा ज्वलंत आणि महत्त्वाचा प्रश्न आहे, ते होत राहील. महाराष्ट्राच्या पुरता विषय होता आणि त्यातही Mumbai पट्ट्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांचा जो विषय चालू होता, ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये एक काही ना काहीतरी छोटं मोठं अस्तित्व राज ठाकरेंना होतं. त्यांचे आधी 10च्या 10 मला वाटतं जवळपास 13 पैकी त्यांचे 10 9 काहीतरी आमदार त्याच पट्ट्यातले होते. एवढं सगळं असताना सुद्धा इतकी तुमची ताकद कधी काळी होती, भले आता तुमची मतामध्ये नव्हती, एवढं असताना सुद्धा अशा पद्धतीचं म्हणजे काय म्हणता येईल त्याला, संदर्भहीन तर सोडाच पण उलट म्हणजे खेल बिगाड सकने की ताकद पण कोणाचा, स्वतःचाच. म्हणजे असं नेतृत्व तर मला आठवत नाही. अशात एक उद्धव ठाकरेंची त्यांची स्पर्धा चालू आहे बहुतेक, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे. तू तुझ्या पक्षाचं जास्त नुकसान करतो का मी माझ्या पक्षाचं जास्त नुकसान करतो? त्यांच्याकडे निदान पक्ष सोडायला माणसं तरी शिल्लक आहेत. आजही उद्धव ठाकरेकडं आमदार खासदार वेगवेगळ्या पदावरती नगरपालिकाचे नगरसेवक वगैरे राहिलेले महानगरपालिकेतले उमेदवार तरी आहेत. उद्धव ठाकरेकडं पक्ष सोडून जायला माणसं सुद्धा शिल्लक राहिलेली नाहीयेत, नेते सुद्धा शिल्लक राहिलेली नाहीयेत. मतदार होते, मतदार येऊ शकत होते, ह्या महानगरपालिकेमध्ये ही जी शक्यता होती त्याच्यावरती पण पूर्णपणे उद्धव ठाकरेंनी बोळा फिरवलेला. ही जी एक मानसिकता आहे ना, म्हणून म्हणलं ना की खेल बिगाड सकने की ताकद. एक काळ मायावती वगैरेंचा जो पक्ष होता त्याला असं म्हटलं जायचं, ते काय करायचे की जिंकणाऱ्या आणि हारणाऱ्या उमेदवारातला जो फरक आहे त्याच्यापेक्षा जास्त मतं घेऊन तो खेळ बिघडवायचे, म्हणून त्याला खेल बिगाड सकने की ताकद असं म्हणायचे. नंतर त्या एकदा का होईना स्वतःच्या जीवावरती उत्तर प्रदेशमध्ये सत्तेवर आल्या, ती गोष्ट वेगळी. तर राज ठाकरे हे एकमेव असं उदाहरण आहे महाराष्ट्राच्या राजकारणातलं तरी निदान, की ज्यांनी खेल बिगाड सकने की ताकद पण स्वतःच, आपणच आपल्या पक्षाचा खेळ कसा बिघडून टाकायचा, आपणच आपली सगळी जी चौकट आहे ती कशी मोडून टाकायची. लहान व्रात्यपणा जो असतो मुलांमध्ये, ते मेकॅनिको वगैरे त्यांना काही ते दिलं असतं, ते खेळतात आणि एखाद्या वेळेस काही जमत नसेल तर चिडून ते पोटतं, ते सगळं आपला आपलाच खेळ मोडून टाकतं पार. ह्याच्याशिवाय दुसरं काहीच झालेलं नाही राज ठाकरे यांच्या बाबतीमध्ये. 2006 पासून तुम्ही उभा केलेला पक्ष जो आता 19व्या वर्ष, त्याचं 19व्या वर्ष झालेत पक्षाला, आणि तुम्ही इतक्या ह्याच्यामध्ये तुम्हाला एवढं पण लक्षात येऊन आहे की अशा काळामध्ये जर काही एखादी गोष्ट पटली नाही किंवा काही वक्तव्य करू नयेत.
आमच्याकडं किंवा बाहेर पण अतिशय चांगले ह्याच्यावरती बारकाईने व्हिडिओ झालेले आहेत. मी म्हणून राजकीय परिणामांच्या बाबतीमध्ये बोलतो. म्हणजे आता राज ठाकरेंनी जी मताची विभागणीची जी शक्यता होती किंवा त्यांचेही काही उमेदवार निवडून येण्याची शक्यता होती ती पूर्णपणे मिटवून अजून एक सोपेपणा असा आणलेला आहे मतदारांच्या समोर सुद्धा. त्यांनी सरळ सरळ आता दोनच पर्याय उपलब्ध करून ठेवून दिलेले आहे. सत्ताधारी जी आघाडी आहे ती आघाडी ज्या पद्धतीनं तुमच्या समोर येईल त्याला मतदान करा, किंवा उरलेली जी आघाडी आहे त्याच्यामध्ये परत त्यांची स्पर्धा करण्यामध्ये त्यांचे बंधू असलेले उद्धव ठाकरे आघाडीवर आहेत. मोठा भाऊच म्हणतो, त्याच्यामुळे ते अजून पुढे आहे, त्याच्यामुळे ते त्या महाविकास आघाडीमध्ये काय वाटोळ करतील गोष्ट वेगळी. पण तथाकथित पुरोगामी मतदार म्हणून, पुरोगामी पक्षाचा मतदार म्हणून जो कोणी असेल त्याला काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा पर्याय उपलब्ध आहे. त्यांची ताकद किती कमी जास्त का असेना. म्हणजे जो काही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक थोडासा गोंधळ असा तयार झाला होता, इकडं मत द्यावं तिकडं मत द्यावं, फाटाफूट होती, ती आता स्वच्छ होत चाललेली आहे. आणि ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भाजप प्रणित आघाडी, आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी त्याला मुद्दाम काँग्रेस प्रणित म्हणतो, कारण शरद पवारांचं इतकं असं विचित्र होऊन बसलेले कॅल्क्युलेशन, त्याच्यातले काही जणांचे हितसंबंध अजित पवारांशी अडकलेले आहेत पुन्हा विचित्र असे, म्हणून आपण ते थोडंसं बाजूला ठेवून मी काँग्रेस प्रणितच आघाडी म्हणतो. म्हणजे पूर्णपणे ह्या महाराष्ट्रामधलं चित्र जे प्रादेशिक पक्षांनी बऱ्यापैकी त्यांच्यावरती प्रभुत्व मिळवलेलं होतं, तिकडं काँग्रेस आघाडीमध्ये राष्ट्रवादी डॉमिनेट वर्चस्व गाजू पाहत होता आणि इकडे शिवसेना होती, ते राहिलं बाजूला. इकडे भाजपनी पुढे हे केलं, भाजप पुढे निघून गेला आणि तिकडे आता काँग्रेसची परिस्थिती त्या सगळ्या वाईटामध्ये अशी आहे की ते पुढे निघून गेले. म्हणजे दोन्हीही राष्ट्रीय पक्ष हे समोर निघून गेलेले आहेत. आणि हे जे प्रादेशिक पक्ष आहेत, मग ते उद्धव ठाकरेची शिवसेना असो, त्याच्यानंतर राज ठाकरेंचा पक्ष असो, शरद पवारांचे राष्ट्रवादी असो, उलट ते त्याच्यातले दोन भाग जे आहेत अजित पवार आणि एकनाथ शिंदे, निदान ते सत्तेबरोबर असून आपले आपले काही ना काहीतरी फायदे आपल्या कार्यकर्त्याचे तरी करून घेताना दिसत आहेत. पण इकडं बोंब अशी आहे राज ठाकरेंच्या ह्या सगळ्या वक्तव्यामुळं की महाराष्ट्रामधले हे प्रादेशिक पक्ष यांना कुठलीही राष्ट्रीय पातळीवरची भूमिका घेता येत नाही, कुठलंही सकारात्मक असं राजकारण यांना करता येत नाही. परिणामी हे एकेकाळी प्रत्यक्ष प्रादेशिक पक्षाचा माणूस इथं मुख्यमंत्रीपदी बसला होता मनोहर जोशींच्या रूपाने पहिल्यांदा, नारायण राणे बसले त्याच्यानंतर, उद्धव ठाकरे सुद्धा शिवसेनेचेच होते. तीन तीन मुख्यमंत्री ज्या प्रादेशिक पक्षानं दिले, शरद पवारांचा माणूस मुख्यमंत्रीपदी बसू शकत होता 2004ला 71 आमदार होते, बसला नाही ती गोष्ट वेगळी. एवढी ज्या प्रादेशिक पक्षांची ताकद होती ती तर त्यांनी घालवलीच. पण दुसरी जी एक छोटीशी शक्यता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मनसेच्या रूपानं दिसत होती, काही पॉकेट्स तरी, आता ह्या केलेल्या राज ठाकरेंच्या वक्तव्याने त्यांनी त्याच्यावरही बोळा फिरवलेला आहे आणि प्रादेशिक पक्षांमध्ये ती पात्रताच नाही, राष्ट्रीय पक्षांनीच महाराष्ट्राचं नेतृत्व करावं असं अप्रत्यक्षरित्या यांनी सुचवलंय. ह्याचा फायदा भाजप प्रणित आघाडीला होईल हे सांगायची गरज नाही. पण मी दुसरं एक आश्चर्याचं विधान करतो, तुम्हाला जरा वेगळं वाटेल ते, पण ह्याचा फार मोठा फायदा प्रत्यक्ष काँग्रेस आघाडीलाच होईल तुम्हाला मी सांगतो, आणि त्याच्यातही काँग्रेसला. कारण की एक पुरोगामी मताचा असाच हे होता ज्याला पर्याय पाहिजे होता, असं एक नेहमी आपल्याकडे मतदार राहिलेला आहे की जो सत्ताधारी आघाडीच्या बाजूला जातो, विरोधात जातो. कारण काय ती वेगळी. आज तागायत एकाही पक्षाला एकाही निवडणुकीमध्ये म्हणजे विशेषतः लोकसभेच्या 51% मतं घेता नाही आलेली, म्हणून आपल्याकडे नेहमीच अर्ध्यापेक्षा जास्त मतं ही विरोधात राहिलेली आहेत. अशा ह्याचा एक फायदा जो राज ठाकरेंकडे एक गठ्ठा त्याच्यातला राज ठाकरेंकडे जाऊ शकत होता, आता तो त्यांनी अशी वक्तव्य करून आपला काय म्हणता येईल त्याला त्याच्यातली अपात्रता सिद्ध करून आता हा मतांचा गठ्ठा पूर्णपणे तो एका अर्थाने मोठा मतांचा गठ्ठा भाजपच्या पारड्यात टाकून दिलेला आहे आणि तथाकथित छोटा मोठा त्यांच्याकडे येऊ पाहणारा पुरोगामी मतांचा गठ्ठा काँग्रेसच्या पारड्यात टाकून दिलेला आहे. आधे उधर जाओ आधे इधर जाओ बाकी मेरे पीछे आओ, अशी जी शोलेमधली त्या असरानीची स्थिती राज ठाकरेंनी आपल्या मतदारांच्यासाठी करून ठेवलेली आहे. बघूयात पुढं काय होतं ते. इथेच थांबूयात. धन्यवाद.